नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. स्वस्त धान्य दुकानदाराचा राज्यस्तरीय संपाला पाठिंबा. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी तहसीलदारांना निवेदन. 15 जानेवारी रोजी धरणे आंदोलनाचा इशारा. स्वस्त धान्य दुकानदारांना दुकान चालविताना अनेक समस्या उद्भवत असून राशन दुकानदार संघटनेकडून दुकानदारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्यस्तरीय आंदोलन सुरू आहे. लाखांदूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने या आंदोलनास पाठिंबा जाहीर करीत 15 जानेवारीला भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याबाबतचे व विविध मागण्यांच्या आशयाचे निवेदन दिनांक 8 जानेवारी रोजी लाखांदूर तहसीलदारामार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिले आहे. दिलेल्या निवेदनातून स्वस्त धान्य दुकानदारांनी किमान 300 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कमिशन मंजूर करावे, कमिशनचा परतावा धान्याची उचल व विक्री केल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्याची धान्याची उचल करण्यापूर्वी खात्यात जमा करण्यात यावा, व्यवस्थापन खर्च म्हणून 5000 रुपये प्रतिमाह अतिरिक्त देण्यात यावा, आनंदाच्या शिधा योजनेतील गहू तांदूळ नेहमीप्रमाणे देण्यात यावा, मागील 4 महिन्यांपासून पैसे भरून सुद्धा साखर मिळालेली नाही, दर महिन्याला नियमित साखर देण्यात यावी, धान्याची हाताळणूक, स्वच्छता, वितरण करताना गहू तांदळात होणारी तूट प्रति क्विंटल 1 किलो मंजूर करण्यात यावी, अशा रेशन दुकानदारांच्या मागण्या आहेत. याशिवाय संगणकीय वितरण प्रणालीद्वारे पुरवण्यात आलेल्या ई-पास मशीनमधील सिम कार्ड निरुपयोगी झाले आहे. राज्यातील स्वस्त धान्य दुकानदार आपल्या मोबाईलद्वारे हॉटस्पॉट वापरून धान्याचे वितरित करतात. या मशीनमध्ये 2G SIM वापरण्यात आलेली आहे. राज्य सरकारने याची दखल घेत ई-पास मशीनद्वारे व्यवहार करताना धान्य वितरणामध्ये येणाऱ्या अडचणी तातडीने दूर कराव्यात, रेशन दुकानदारांचा विमा काढण्यात यावा, अशा मागण्यांचा यात समावेश आहे. निवेदन देताना लाखांदूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष जयगोपाल लांडगे, उपाध्यक्ष संतोष ढोरे, सचिव मंगलमूर्ती राकडे, विलास हुमने, धनंजय लुटे, सुमित जांभूळकर, दुशांत शेंडे, निखिल बगमारे, सुधाकर ठाकरे, रामकृष्ण नागमोती, दुर्योधन तुमन्ने, शैलेश चव्हाण, रघुनाथ कुत्तरमारे, देवीदास पारदी, प्रमोद बगमारे, शांताराम खोब्रागडे, प्रियंका चोपकार, माधुरी बोरकर, अनिल बर्डे, हेमंत बगमारे आदी स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.